तर मला ते संहिताचं आहे ना, मोबाईल ॲप पाहिजे होतं ते PDF स्वरूपात.
हं. मोबाईलवर नाही आहे सर ते. ते विंडोजवर चालतं.
आता नवीन आले ना मोबाईलमध्ये PDF स्वरूपात येतं ते.
नाही, मोबाईलवर आहे ना, त्यांची ती ऑनलाईन सर्व्हिस आहे.
हा, ते आहे माहिती, ते आहे.
हां, पण ते असं ॲप नाही आहे त्यांचं मोबाईलवर.
असं आहे का?
दात्यांचं नाही आहे, दुसरे मिळतात, दात्यांचं नाही आहे.
असं आहे का? हा. हम्म.
तुम्ही काय बाहेर जास्त असता का घराच्या?
नाही, घरीच असतो, पण आता नवीन कसं ते असं मोबाईलवर मागतात ना PDF स्वरूपात.
हो, मग PDF तुम्हाला तुमच्याकडे जर लॅपटॉप किंवा कॉम्प्युटर असेल ना, तर तुम्हाला PDF त्याच्यावरून तयार करून मग व्हॉट्सॲप किंवा ईमेलवर पाठवता येईल.
हा. हा, मेलवर घ्यावं लागेल.
हां, मग तुम्ही काय करा माहिती आहे का, माझ्याकडं दुसरे सॉफ्टवेअर आहेत ना विंडोजवर चालणार.
अं, हा. हा, ते कॉम्प्युटरचे आहेत ना.
हां, त्याच्यामध्ये किस्मत आहे, ॲस्ट्रो ऑफिस आहे, पाराशर लाईट आहे.
हा.
ते सगळे तुम्ही वापरू शकता, काही प्रॉब्लेम नाही.
हा. हा.
आणि तुम्हाला मोबाईलवर पाठवता येतं. आता आपलं जे लॅपटॉपचं स्क्रीन आहे ना, त्याच्यावरच व्हॉट्सॲप पण बघता येतं आपल्याला आणि तिथूनच पाठवता येते PDF.
हा. हा. नाही, आता म्हणलं काही समजा मोबाईलवर जर असेल ना, तर ते स्मार्टफोनवर दिसतं ना समोर ते.
हो, बरोबर आहे. पण ते काय माहिती आहे का, तुम्ही जर आता आम्ही ते कोणाला सुचवतो असं सॉफ्टवेअर किंवा जे सतत फिरतीवर असतात, बाहेर जातात, त्यांना अडचण येते ना, लॅपटॉप घेऊन फिरणं शक्य नसतं.
हा. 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 हा, बरोबर. हा.
बरं, तुम्ही बसमध्ये वगैरे लॅपटॉप नाही उघडू शकत, कारण एवढे रस्ते खराब आहे आपल्याकडे, तर तुटून जाईल लॅपटॉप सगळं.
हा, बरोबर. नाही उघडू शकत. हा. हा. हा.
म्हणून मग तुम्ही तिथं मोबाईलवरून अर्जंट कामं असतील ते करू शकता. तुम्ही जर बाहेर नसाल जास्त फिरत तर मग तुम्हाला गरज नाही त्याची, कारण मोबाईलवरच्या सॉफ्टवेअरमध्ये कमी फीचर्स असतात, जेवढे लॅपटॉपवर येतात तेवढे येत.
हा. हा. हम्म. हा, त्या प्रमाणात नाही आहेत समजा.
त्याच्यामुळे तुम्ही घेताना हेच घ्या लॅपटॉपचं सॉफ्टवेअर.
हम्म.
तुम्हाला जर पुढे असं वाटलं की माझं फिरणं वाढलंय, त्या केसमध्ये वेगळी गोष्ट आहे.
हा, पण कॉम्प्युटरला आपल्या ते 10 व्हर्जन लागतंय ना.
तुमचं कोणतं आहे आता?
माझं 7च आहे.
चालतं, काही प्रॉब्लेम नाही. 7ला पण चालतात सॉफ्टवेअर.
चालतंय. हा. हा.
आता तर विंडोज 11 आलं, पण आपल्याला काही गरज नाही त्याची, आपलं काम 7वर चालतं.
हम्म. हा. हा. हा, तेच ना. हा, मग ते कितीला पडतंय?
तुम्ही जर किस्मत घेतलं तर 11,000 रुपयाचं आहे आणि त्याच्यापेक्षा जास्त फॅसिलिटी असलेला ॲस्ट्रो ऑफिस आहे.
बर.
म्हणजे तुम्ही ॲस्ट्रो ऑफिस घेतलं की बघायचंच काम नाही तुम्हाला काही, 20,000 रुपये जातात, पण एकदाच काम होऊन जातं व्यवस्थित.
त्यात काय काय येत आहे?
त्याच्यामध्ये कसं आहे माहिती आहे का, की तुम्ही दिवाळी कधी येणार आहे यावर्षी तर पंचांग तुमच्याकडे आहे, पुढच्या 20 वर्षानंतर पण दिवाळी कधी येणार आहे ते तुम्हाला स्क्रीनवरच बघतायत.
हा. हो. हा. हा. हा, पूर्ण ऍडव्हान्स. हा.
हा, चतुर्थी कधी आहे, तुमच्या गावातलं चंद्रोदय कधी होणार आहे, काय अगदी एखाद्या छोट्या गावातलं जरी म्हटलं, खेड्यातलं तरी चंद्रोदय तुम्ही ॲक्युरेट सांगू शकता.
हा. हा. अच्छा. हा.
क्षयतिथी यावर्षी कोणत्या कोणत्या आहे, तुम्हाला जर पंचांगात बघायचं तर सगळे पानं उलटावे लागतील आणि बारीक बारीक अक्षर वाचावे लागतील.
हा. हो बरोबर. हा बरोबर.
तुम्हाला इथं स्क्रीनवर वर्षभरातल्या सगळ्या क्षयतिथी एका स्क्रीनवर दिसतात.
अच्छा. हा.
त्याच्यानंतर एकादशी आहे, पौर्णिमा आहे, सगळे सण उत्सव चैत्र वैशाखनुसार पण बघता येतात.
हम्म.
त्याच्यानंतर गुरुपुष्यामृत कधी येणार आहे, ग्रहण कधी होणार आहे, सगळं तुम्हाला स्क्रीनवर दिसतं.
हा. हा, पण थोड्या वेळात लगेच येईल समजा.
हा, म्हणजे कसं आहे की तुम्हाला सारखं सारखं पंचांग उघडा, बरं काही लोक येतात असे प्रश्नाचे काही पैसे नाही देत आणि मग आपला वेळ विनाकारण जातो.
हम्म, हम्म. हा. हा, ते हा.
हा, तर ते तुम्हाला स्क्रीनवर असलं की तुम्हालाही जास्त त्रास नाही होणार आणि समोरच्याचंही काम पटकन होऊन जातं.
हा. हा, आणि ते दुसरं कमी किमतीवाला कोणतं सांगितलं होतं?
किस्मत जे आहे ना त्याच्यामध्ये मग पंचांग वगैरे ह्या गोष्टी कमी येतात.
किस हा. हा.
आणि दुसरी गोष्ट, आता जे नवीन ॲस्ट्रो ऑफिस आहे तुम्हाला
असं आहे का?
त्याच्याशिवाय काय माहिती आहे का, आता इतके दिवस काय असायचं की त्याच्यात जो फलादेश लिहिलेला आहे तेवढं छापून देता येत होतं आपल्याला.
हा. हा. हा असं.
तर आम्ही त्यांच्या मागे लागलो होतो सतत फॉलो.
बरोबर.
मग लोक म्हणायचे यार तुम्ही तर तिघांचं सारखंच लिहून दिलं आम्हाला.
हम्म, हम्म. हा.
तर मग तो प्रॉब्लेम येत होता. आता त्यांनी काय केलं की तुम्ही स्वतःचा फलादेश लिहा.
हा.
समजा तुम्हाला वाटतं ग्रह इथं आहे, राशी अशी आहे, पण तुम्हाला जे तुमचा अनुभव असेल किंवा तुमचं चांगलं एखाद्या पुस्तकावर तुमचा भरोसा असेल की ह्याच्यातलं अगदी करेक्ट आहे, हे तुम्ही एकदा तिथे टाईप करून ठेवलं की तो फलादेश ऑटोमॅटिक त्याच्यात प्रत्येक वेळेस जातो.
बर. हा, ग्रहानुसार आहे, बरोबर आहे. हा. हा. हा.
समजा आता तुम्ही रवीचं फल लिहिलं की तो मेषेमध्ये दशमात आहे आणि एक फळ लिहून टाकलं तुम्ही त्याच्यात, ज्याचा ज्याचा दशमात रवी येईल त्याचा ऑटोमॅटिक तिथं प्रिंट होऊन जाईल.
हा. बर. हा. हा, येऊन जाईल त्याच्यात, बरोबर. म्हणजे एडिट आपल्याला करता येते त्यात, म्हणजे बनवता येते.
आणि तो हा बरं, ते काय होईल, तो फलादेश आहे ना तुमचा व्यक्तिगत राहणार.
हा. हा बरोबर आहे.
तुमचा क्लायंट माझ्याकडे आला तर तो म्हणाले यार त्यांनी दिलं होतं तसं तुम्ही नाही दिलं.
हा, बदल आहे त्याच्यात.
तुमची स्पेशालिटी राहील की बाबा हे देतात ना ते अगदी व्यवस्थित असतं.
हा. हा बरोबर, त्याचा अभ्यास थोडा.
तर हे त्यांना आम्ही खूप वर्षापासून म्हणत होतो, पण त्यांनी केलं काम.
असं.
म्हणजे माझ्याकडे सगळ्या कंपन्यांचे सॉफ्टवेअर आहे.
हा, असं आहे का ते?
मी समजा नवीन काही वाटलं मला किंवा आता तुमच्यासारख्याकडून फीडबॅक येतो की हे असं नको होतं बरं का, मला असं पाहिजे होतं, आम्ही सगळ्या कंपन्यांना पाठवून देतो.
हा. हा बरोबर. हा बरोबर.
आता ज्यांनी पहिल्यांदा केलं त्याचं आम्ही सांगतो की बा यांचं आलेलं आहे.
हा.
तर सगळ्या कंपन्यांना, आता एका कंपनीने केलं होतं आधी, पण ते फक्त इंग्रजीत व्हायचं.
हा बरोबर. हा.
ते इंग्रजी कुठं चालणार आहे आपल्याकडे. मग आम्ही आता जे ह्या कंपनीने केलं ना ॲस्ट्रो ऑफिसला, तर ते मराठी टाकू शकता तुम्ही, हिंदी टाकू शकता.
नाही आपल्या. हा. हा.
आता काही लोक गुजराती आहेत, तर त्यांना म्हटलं तुम्ही गुजराती युनिकोड फॉन्ट आहे, तुम्ही कोणतीही भाषा वापरू शकता.
हा बरोबर. कोणती कोणती टाकू शकतो?
तर तुम्ही ह्याचाच जास्त विचार करा ॲस्ट्रो ऑफिसचा.
बर. बर बर. हा, एकदाच ते एकदाच आहे ना खर्च तो?
हा, एकदाच खर्च आहे. आणि याच्यामध्ये आता मंगळ दोषाचं वाढवलंय त्यांनी, म्हणजे हे असतं ना गुणमेलन, मंगळ दोषाचं स्पष्टीकरण आहे, पितृदोष आलाय, त्याच्यानंतर नाडीपाद वेदाचा विचार करतो तो सॉफ्टवेअर स्वतः.
हा. हा. स्पष्ट. हा. हा. असं का? हा.
म्हणजे आम्ही पूर्वी दात्यांचं द्यायचो ना लोकांना सॉफ्टवेअर, त्याच्यासाठी द्यायचो नाडीपाद वेद वगैरे.
हा. हा.
आता यांनी पण टाकलं, त्याच्यामुळे बरं दात्यांच्या सॉफ्टवेअरमध्ये फलादेश नाही, नाही त्याच्यामुळे आम्ही त्याचा आग्रह नाही धरत.
हा.
तुम्ही लोकांना नुसती कुंडली छापून दिली, त्यांना त्याच्यातलं काहीच कळत नाही.
हा, नाही थोडं.
दोन ओळी पाहिजे तर खरं तुम्ही काही लिहिलं.
हा, थोडं भविष्य पण पाहिजेच ना त्यात काहीतरी असं.
हा, मग त्या हिशोबाने हे आता एकदम परफेक्ट सॉफ्टवेअर.
बरं बरं. आणि आता समजा त्याच्यात थोडासा आता मुलगा आहे, त्याला जर असं एक्स्ट्रा शिकवायचं म्हणलं तुमच्याकडे काही क्लास वगैरे आहेत का काही?
हो, आम्ही त्याला पूर्ण ट्रेनिंग देऊ, काही प्रॉब्लेम नाही.
हा.
ऑनलाईन सुद्धा तुम्ही दोघंही घरी बसा समोर, मी तुम्हाला ऑनलाईन सगळं सांगतो, त्याचं रेकॉर्डिंग होईल, यूट्यूबवर तुम्हाला व्हिडिओ परत बघता येईल.
हा. हा. अच्छा. हा.
तुमच्यासाठी स्पेशल बनवतो.
हा.
आणि मग तुमचे काही प्रश्न असतील तिथलं तिथं विचारा तुम्ही. बरं, कसं असतं, एका सिटिंगमध्ये सगळं लक्षातही नाही राहत ना, म्हणून तुम्हाला त्याची लिंक दिली जाईल व्हिडिओची.
हा. नाही नाही होणार लगेच. हा.
आता तुम्हाला जर त्या दिवशी वाटलं की बा मी सांगितलं होतं पण आता तुम्हाला आठवत नाही, लगेच तो व्हिडिओ उघडायचा, बघून घ्यायचा.
हा. अच्छा. हा.
असं सगळं आम्ही आता सोय केलेली आहे. म्हणजे कसं तुम्हाला घर सोडायची गरज नाही, प्रवास करा, पैसा खर्च करा, तो पण होणार नाही.
हा. हा, नाही सध्या आता.
तुम्हाला घरी कुरिअरनी किंवा पोस्टाने सॉफ्टवेअर येऊन जाईल, पैसे ऑनलाईन ट्रान्सफर करायचे आणि तुम्हाला सॉफ्टवेअर इन्स्टॉल करताना काही अडचण आली तर त्याचे पण आम्ही व्हिडिओ बनवले, सेटिंग कशा करायच्या त्याचे व्हिडिओ बनवले.
हा. हम्म. हा. हा, नाही ते काय आता, नाही तर मग आपल्या याच्यातून घेता येतं समजा ऑनलाईन.
हा, मॅन्युअल असतंच ते त्याचं लिहिलेलं, पण कधी कधी त्याच्यातून नाही लक्षात आलं तर आम्ही तुम्हाला पूर्ण इकडून सपोर्ट करतो.
हा. हम्म. हा. हा. बर.
बरं, आधी कसं शेकडो होते फक्त लोक कस्टमर, आता हजारो झाले.
हम्म. हा. नाही आता खूप आहेत.
आता मी कोणाकोणाचे फोन उचलू, म्हणून आम्ही काय करतो, तुम्ही जर एक प्रश्न विचारला ना की बा ही अडचण आहे, त्याचा व्हिडिओ करून युट्यूबला टाकून देतो, कारण तुम्हाला जी अडचण आली ती पुढच्याला येऊ शकते अजून 10 लोक.
नाही. हम्म. हा. हा. हो बरोबर, ते लगेच हा तो प्रश्न भेटून.
मग त्याला त्याचा फोन आला की मी काय करतो, लिंक पाठवून देतो, हे बघ तू, नाही कळलं तर मला फोन कर.
हम्म. हम्म.
बरं, त्याचा फोनच येत नाही. बरं, तो म्हणतो ओके झाला.
हा, नाही बरोबर. बर.
तर बाकीचं तुम्ही काय टेन्शन घेऊ नका.
हा.
तुमचं हे तुमच्याकडे प्रिंटर असेलच ना?
हा, प्रिंटर आहे.
हा, तर याच्यात 3 प्रकारे प्रिंटआउट येते. A4 size पण येते, हाफ साईज येते, क्वार्टर साईज येते.
हा. हा. बर.
त्याच्यामुळे तुम्ही पाहिजे ते लोकांना जसं डिमांड आहे तसं तुम्ही सप्लाय करू शकता.
हम्म. हम्म. करू शकतो. बर, चालेल मग समजा. पाच.
दसऱ्याचा मुहूर्त आहे आता, बघा तुम्हाला कधी करायचं.
हम्म. हा, नाही थोडा आता वेळ लागेल पेमेंटसाठी. ते झाल्यानंतर मग करू आपण.
बरं बरं, चालेल. तर आम्ही PDF ची पण सर्व्हिस देतो.
हा.
तुमच्याकडे आत्ता सॉफ्टवेअर नाही ना कोणतं?
नाही, आत्ता नाही आहे.
समजा आता तुमच्याकडे 2 पत्रिका आल्या करायला, तर तुम्ही मला डिटेल पाठवायचे.
हा. हा.
एका पत्रिकेचे 150 रुपये फक्त.
त्याच्यात आम्ही 100-150 पानं देतो.
बर, असं आहे. हा.
आता तुम्ही जर ही छापून दिली पत्रिका तर त्याचे तुम्ही 1100 पण घेऊ शकता, 1500 घेऊ शकता.
हा. हा, नाही खेडेगावात कसं.
आणि मला किती द्यायचे? 150 द्यायचे.
हा, खेडेगावात आता एवढे अजून नाही.
नाही नाही, ऐका ना, तुम्ही समजा त्याला छापून नसेल द्यायचे तर ती 150 वाली तशीच पुढं फॉरवर्ड करा.
हं, हा.
तुम्ही त्याचे 500 घ्या, 300 घ्या, 200 घ्या.
हा.
200 जरी घेतले तरी 50 मिळाले तुम्हाला.
हा.
बरं, तुम्ही काहीच केलं नाही, फक्त मला माहिती पाठवली, त्याच्याकडून घेतली आणि मला पाठवली.
हं, पाठव. हा, बरोबर आहे.
त्याच्यामुळे तुम्ही त्याला जर PDF लागत असेल तर तुम्ही तशीच फॉरवर्ड करा, त्याला म्हणा तू छापून घे, कुठे छापायचं तुला.
हं, हं. हा, तुम्ही मोबाईलवर मला पाठवता ना?
मोबाईलवर तुम्हाला पाठवून देतो. म्हणजे आता जे लोक सॉफ्टवेअर घेऊ शकत नाही किंवा आत्ता नाही घ्यायचं त्यांना, हे अशी सर्व्हिस घेतात.
हं. हा, बरोबर.
आणि काय होतं, एकदा वळण पडलं ना कस्टमर, त्याच्या खाली जर तुमच्याकडून जास्त काम आलं तर तुमचंच नाव खाली टाकून देतो.
हा. हा, बरोबर.
म्हणजे मग ते तुमच्याकडे वाढतं गिराईक, गिराईक वाढलं की तेच पैसे इकडे टाकायचे सॉफ्टवेअर.
हा हा हा, मग सध्या आपलं काम तर चालू होईल.
हा, काम चालू होतं, गिराईक सर्व्हिस सुरू होती ना तुमची.
हम्म. सर्व्हिस चालू होते, बरोबर.
त्या हिशोबाने बघा, तुम्हाला एक दोन सॅम्पल पाठवतो मी, ते बघून घ्या, ते आवडले.
हा.